शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील परमपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी संस्थान मठातील महादेवी हत्तीनीला दोन आठवड्यात गुजरातच्या जामनगरमधील राधेकृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्टच्या विशेष हत्ती कल्याण केंद्रात पाठवण्याचे सूचित करण्यात आले होते. मात्र मठ संस्थानानं सुप्रीम कोर्टात धाव घेऊन हत्ती नांदणी मठाकडे राहण्यासाठी याचिका दाखल केली आहे. प्राण्यांच्या हक्काला प्राधान्य द्यावं लागेल असे निरीक्षण नोंदवताना मुंबई उच्च न्यायालयानं बुधवारी नांदणी येथील महादेवी हत्तीनीला गुजरातच्या जामनगरमधील राधेकृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्टच्या विशेष हत्ती कल्याण केंद्रात पाठवण्याचे आदेश दिले होते. या आदेशावर महादेव महादेवी हत्ती नांदणी मठाकडे राहण्यासाठी सोमवारी याचिका दाखल केली. वन विभागाची परवानगी न घेता मिरवणुकीत या हत्तीनीला सहभागी केल्याचा आरोप प्राणी हक्कासाठी लढणाऱ्या पेटा संघटनेनं केला होता. न्यायालयानं याची चौकशी करण्यासाठी स्थापन केलेल्या उच्चाधिकार समितीनं जून आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये हत्तीनीच्या तपासण्या करून अहवाल सादर केला होता. नांदणी या ठिकाणी महाराष्ट्र व कर्नाटक सीमा भागातील जैन समाजाच्या सातशे अठ्ठेचाळीस गावांचा पुरातन मठ आहे. या मठाचा इतिहास जवळपास बाराशे वर्षापासूनचा आहे. या मठामध्ये जैन समाजात ज्यांना धर्मगुरू व राजाचा मान दिला जातो असे जिनसेन भट्टारक स्वामी या मठाचे मठाधिपती म्हणून कार्यरत आहेत. गेल्या अनेक दशकांपासून परंपरागत मठ या मठामध्ये हत्ती सांभाळला जातो. या मठाच्या आधिपत्याखाली असणाऱ्या गावांमध्ये ज्यावेळेस पंचकल्याण पूजा होतात तेव्हा या पूजेतील इंद्र इंद्रायणींना या हत्तीवरून भगवंतांच्या अभिषेक व इतर कार्यक्रमाच्या ठिकाणी घेऊन जाण्याचा मान आहे. देशभरात जेव्हा वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे साठ या देशाची पर्यावरणीय आणि पर्यावरणीय सुरक्षा सुनिश्चित करण्याच्या उद्देशानं वन्य प्राणी, पक्षी आणि वनस्पतीचं संरक्षण आणि त्यांच्याशी संबंधित कायदा करण्यात आला, तेव्हापासून ते आज अखेर या कायद्याचं काटेकोरपणे अंमलबजावणी करत या हत्तीचं संगोपन व पालनपोषण केलं जातं. अंबानी उद्योग समूहाने गुजरात जामनगर येथे प्राणी बचाव केंद्र, काळजी, संवर्धन आणि पुनर्वसन केंद्र सुरू केलं आहे. या ठिकाणी या केंद्रामध्ये शिकाऊ प्राण्यांची गरज असल्यानं अशा पद्धतीनं ट्रेनिंग दिलेले हत्ती या ठिकाणी नेले जात आहेत. गेल्या तीन चार वर्षापासून नांदणी मठातील हत्ती सदर ठिकाणी घेऊन जाण्यासाठी प्राणीमित्र संघटना, न्यायालय व राजकीय दबाव वापरून हत्ती घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. अनेक प्रयत्नानंतरही हत्ती घेऊन जाण्यास अपयश आल्यानं शेवटी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करून अंबानी यांच्या वनतारा इथं हत्ती पाठवण्याचा निर्णय न्यायालयाने दिला आहे. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले की केंद्र व राज्य सरकारच्या प्रत्येक नियमावलीप्रमाणे किंबहुना त्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीनं संगोपन करूनही, सर्व कागदोपत्री माहिती देऊनही, न्यायालयाने केलेल्या प्रत्येक गोष्टीचा सविस्तर खुलासा होऊनही न्यायव्यवस्थेनं एकतर्फी निकाल देऊन तातडीनं हत्तीची रवानगी वनतारा इथं करण्यास सांगितलं. हत्तीसाठी ज्या सोयीसुविधा वनतारा या ठिकाणी केली जाणार आहेत त्या पद्धतीनंच या मठामध्ये गेल्या अनेक दशकापासून त्याचं संगोपन व पालनपोषण केलं जातं. न्यायव्यवस्थेलाही बटीक करून वर्षानुवर्षे सुरू असलेली जैन समाजाची परंपरा व प्रतिष्ठा खंड पाडण्याचा डाव या मंडळीने रचलाय.
ज्यावेळेस अनेक दशकांपासून या ठिकाणी हत्ती पाळले जात होते तेव्हा कोणत्याही प्राणीमित्र संघटना, प्रशासनाने कधीही हरकत घेतली नाही. मात्र अंबानी यांचा वनतारा हा प्रकल्प झाल्यानंतर त्यांना प्रशिक्षित हत्ती मिळवून देण्यासाठी प्राणीमित्र संघटना, प्रशासन, अंबानी उद्योग समूह, अनेक राज्यकर्ते यांच्या यासाठी प्रतिष्ठापनाला लावली आहेत. ही बाब अत्यंत खेद खेदजनक आहे. पैसा व संपत्तीसमोर न्यायव्यवस्थेला हाताशी धरून समाजाची शेकडो वर्षाची परंपरा, संस्कृती मोडण्याचं कटकारस्थान केलं जात असल्याचा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला आहे. तर आमदार तर आमदार सतेज पाटील म्हणाले की नांदणी जिनसेन स्वस्ती हा जैन समाजाचा मठ आहे. आपल्या अनेक वर्षाची परंपरा असून त्या ठिकाणी हत्ती आहे. दोनशे वर्षापासूनची परंपरा आहे. मात्र सरकार आता सर्वच हत्ती वनताराला घेऊन जाण्याचं नियोजन करत आहे. हत्ती घेऊन गेले तर सामाजिक बांधिलकी आणि धार्मिक भावना दुखावण्याची शक्यता आहे. सरकारने याचा फेरविचार करावा. सरकारने धोरणात्मक विचार न घेता त्या हत्ती संदर्भात काय काळजी घ्यायची त्याच्या सूचना जैन समाजाला द्या. तुम्हाला हत्तीच घेऊन जायचे असतील तर आमचं नुकसान करणारे हत्ती दाजीपूर, चंदगडमध्ये आहेत. ते शेतकऱ्यांचे नुकसान करतायत, ते पकडून घेऊन जावे अशी मागणी सतेज पाटील यांनी केली आहे. जैन समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या जाणार आहेत. उच्च न्यायालयात गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालयातील देखील हा समाज गेला आहे. तिथे असणाऱ्या हत्तीची निगा राखली जात नसती, त्याच्यावर अत्याचार होत असतील तर कालची गोष्ट मान्य करायला काही हरकत नाही. मात्र तिथे स्वतःच्या जीवापेक्षा जैन समाज त्या हत्तीची काळजी करतो, तर अशा पद्धतीनं जैन समाज काळजी घेत असेल तर तो त्या समाजावर अन्याय होत असल्याचं आमदार सतेज पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.